कशा रिचार्ज काय पावती देतो ना ते एवढं रिचार्ज करा.
ते आरती म्हणे की काय मला एक मेसेज करायला लाव ना, मला अर्जंट काम आहे म्हणजे सांगते.
कोण? बर, मेसेज करा म्हणजे म्हणजे
मेसेज करायला लाव म्हणे. काय म्हणतो ती म्हणा.
कोणती आरती?
आरती कोणती ते घरामागची.
कशावर मेसेज कर म्हणजे कशावर?
व्हॉट्सअपवर.
पायनी द्या मला, पायनी, पायनी द्या मला. पण अड्डे आहे.
दे रे पाणी दे रे.
माझं पॅन्ट लाईन पण मला उडून मजाक नाही सांगत. पहिले कपडे नाही आणेल, भंगेवानी राहा लागेल तिथं. हा नाही झाकणार काही काम नाही. काय आलं?
परत एकदा करा शावर. संध्याकाळी राजा होता नाही आपल्याला.
एखाद्याच्या काचावर जाईन ना तो डायरेक्ट उलटा तिलटा होईन तो. बरं मी काय म्हणतो, गाणं समजीन असं लावणं. हे गाणं काही समजे नाही काय नाही.
मला गाणंच नाही येत ना रे, मूर्ख आहे भाऊ.
हा मग आम्हाला येईन असं लाव.
आवाज स्वतःचं गाणं लावतो.
ओके, मग परत आता बँकेमध्ये कस्टमर.
डोसा आहे, मसाला डोसा आहे. राईस मध्ये काय, इडली उत्तपम स्पेशल थाली, नॉर्मल थाली, 2 चमचे. नाही, ते आपल्या आवडीचं काहीच नाही बोलत. चालला ना ते काय चिप्स, चिप्स आणायला चालला पठ्ठा. ओ पठ्ठ्या, चिप्स आणायला गेला पठ्ठ्या.
घंटा दिसते ते.
जाऊंगा एक दिन तेरा होगा.
दादाच्या हातात
बरोबर चाललो का पवन आपण
एकदम बरोबर.
गाड्याला?
ते सगळ्या गाड्या तिकडेच जाणार असतील ना?
आपला आता ठरला दौलताबादला जातो आपण.
लेफ्ट मारायचा, लेफ्ट.
चला बरं.
काय जमत नाही आपल्याला ते.
आता हात दुखतात.
थंडीच बस चांगली ते हात नाही दुखत.
हे पण मुसलमान लेकरं कंटिन्यू खेळतात बघ.
हो बाबा, बाहेर खेळतात ते.
किती बी वय झालं का त्याचं, खेळतात ते बिचारे.
ते काळं नसतं लावायचं मधामध्ये. तेच येऊ राहिलं.
स्नॅप मध्ये काढणार, स्नॅप मध्ये
ते बिसलेरी वर कसं करतात ना रे.
फेकतात ना कुठे बी इकडलं तिकडं.
ते टाकून देतात ना, फेकून देतात. हे बॉटल फेकून नाही देत आपली 10 रुपयाची असली तरी.
टोप्या पाहिजे होत्या कडे पाहुण्याला गेलं ना लागली.
गोल घे ना गोल.
सेल्फी स्टिक दिसलीच नाही ना.
अरे गोल पासून पाठ घेणं पडेल.
हो, तुले तू पाहत घेता का? बरं बरं, घे पहा आता.
समजून सांगा त्याला.
पाहुण्या मला विचार ना, मला माहिती नाही सगळं.
पाणी तिच्यात.
मला मला तो तो काय त्याला गोला गेला फेकला काय
नाही, त्यामध्ये हात टाकणार होती.
छत्रपती शिवाजी महाराज का जन्म.
अशी होते त्यातला गोळा बाहेर आला.
मी त्याच्यात असा हात टाकणार होती, त्याच्यात पाल होती.
फोटो काढायचा का? आता
चला, ये पहला दरवाजा है आणि इसमें से हम आत चले आता.
चौघाचा फोटो काढायचा, मग सावलीमध्ये
येता अरे लेट इथं नको टाइमपास करू.
चढवलो म्हणून आता आपण गोरे
नाही, मी आहेच ना.
इथं पाहू, इथे इथे सगळे सैनिक होते ना, आता
घटस्फोट झाला त्याचा, घटस्फोट.
हा
मोबाईल मध्ये लयच गोरे निघले ना रे सगळे, कावळे पाय ना सगळ्यात पहिले तू पाय.
हा, अटी पाहुण्या तू लपत असशील का रे?
हा पण ना इथला गोरा हे.
बेकारले का?
अरे हे पाय, अरे बा, हे सफेदीची मशाल दिसत होता, हे तरी गोराच आहे.
हा,
परत चष्मे लागले बाबा, एकच तुमचा चष्मा उचलला.
मग
मी इकडे काय आहे पाहुण्या, इकडे निघता आहे ना ते. घुगू आहे तिकडे,
अंदाजे आहे.
छोटा दरवाजा.
घुगू आहे तिकडे, घुगू
अरे बाबा, आमचे
इकडे बी आहे, पण इकडे नंतर जाऊ आपण हो.
हे नाही बेटा, पहिले याला करू. आम्ही येऊ राहिलो, पण आमच्या मास्तरले, म्हणजे मास्तर होता आमचा चव्हाण मास्तर, त्याला काहीतरी बोलला एकदा असं उचलून फेकीन म्हणे,
म्हणजे हे न्याय न्याय भवनाची कचेरी इमारत.
त्या टायमातलं
तिन्ही बहिणी नाही गेली इकडे.
येता वेळेस जाऊन पहिले वर जाऊ. आता यावेळेस दरवेळेस आपण त्या अर्ध्या मंदापर्यंत जातो.
कोणी म्हटलं तर मागे पाहिलं पोरींना मग.
तू थोडंसं कर ना.
ताई तू तिकडे जाय. ताई, ताई, आपण तिकडे जाऊ.
काकू, काकू चला.
ताई, आपल्या तिकडे जायचं वरती.
देखो गाइस, सेकंड गेट पे आ गए अभी हम. का रे पवन, सेकंड गेट आहे का हे?
हो.
आणि याच्यानंतर आणखी आहे का काहीतरी?
आणखी पायऱ्या आहे, आणखी वरती जाणं आहे, आणखी वरून जायचं.
कुठं जायचं?
गेलं की डायरेक्ट हात पाय हालायला लागतं ना रे.
मी हे ते ते मंदिर आहे का, त्या मंदिरापर्यंत दोनदा जायले आम्ही.
अरे काय लंब जाणे रे बुवा आपल्याला.
त्याच्यावर लगे मग ते वरतून शिट्टी वाजवतात, बंद झालं चला खाली, बंद झालं चला खाली.
बनगीन नाही.
वर बसले बा ते कार्यकर्ते. हो माय, थकले रे बा कार्यकर्ते. ते काय पाणी आहे ना खाली.
लय मोठं.
फ्लॅट नीचे उतरलो. बोल चला बोल. तिथं काय नाही, तिथे इथं होतो तोच काय. मागच्याच आम्ही आलो पाहून इथे एवढी भारी पोरगी होती, बारकी एक वर्षाची, साऱ्याने घेतलं त्या पोरगीला.
लहानपणी आलो तर शपथ गेला इथं. इथून समोर गेला ना असा भोगदाड आहे, त्यामध्ये मशाला नेता समोर आहे ना.
हे एवढं पान केलं तर कोणी येऊ शकत नाही म्हणून नाही घेत हो.
ते टॉर्चचं हे पण नाही होत.
हे बघा,
हे पूलवरती घेत होते आणि याच्यात पुरं मगरी सापगी होत त्या टायमात.
कोणी आलं तर आतमध्ये नाही जाऊ शकत.
ते करून मारायचं.
हे हा पूलवर उचलला की इकडे यायला रस्ताच नव्हता ना मग. आणि याच्यानंतर बी अजून एक ते मोठं ते राऊंड नाही का, ते याच्यापेक्षा बेकार होतं.
आता भुकायला इथून अंधार अंधार केलं अंधारामध्ये. तरी एकदाच वापस आ गई.
पकडून चाला.
एक तास तरी गेला असता.
सगळं बघितलं असतं त्यांनी.
आपण अर्धे जाऊ शकत नाही.
तो पुलाच्या खालचा रस्ता आहे हा.
याच्या खाली काय?
तो पुलाच्या खालून रस्ता आहे.
मी दाखवून तुले फुलाच्या खालून पहिले म्हणून असेल ते.
हा, पूल आत्ता बांधला आहे.
आणखी मला आठवण आलं आपण.
हो, पूल आता आहे, हा
हां.
हे मग मेरी याददाश्त वापस आ गई.
रस्ता होता तो.
दाखवतो तुम्हाला, गाईड अडवून दाखवतो जरा. हे बघ, इथून अंधारामध्ये ना टॉर्च लावली ना, टॉर्च लागत पण नाही.
पूनमला झाला आतमध्ये त्या रूम मध्ये बटन.
अंधारामध्ये टॉर्च लागत नाही तुम्हाला. आता मला व्हिडिओ काढला तुम्ही?
नाही,
आता मला सांग. माझ्या अंदाज दाखवणार. असून असून अंधारामध्ये.
मी काय म्हणतो.
वरती बांधून ठेवले आहे ना. अरे मग आपण वाचायला
नकटू चल.
डायरेक्ट
अरे टॉर्च लाव ना. ते कुठे?
आम्हाला वाटलं कुठेच गेले तुम्ही आता. पडशील कपिलेश, लक्ष ठेवा. काही नाही, पाण्यात पाय टाक. काही नाही. वरती बसू जागा असेल.
कुठे गेले? चला. हा चला.
चाल रे.
हा उठ बस केली गेले.
मशीन बरोबर. हे बघ किती भयानक व्ह्यू दिसतोय.
हो बाप, पोचलो देवा.
शेवटी पोहोचलो.
तिथं पसारे.
चल, धरून चालेल.
अरे भारी हवा आहे वरती. टॉप आला आता.
चल, पोहोचलो.
अजूनही वरती काय
कारण तिथं
हा हा, तीच आहे.
फिरायला जाऊ तर रे, नंतर ते जाऊ.
तर भावांनो, बघा काळा पहाड तोफ.
तो दोन दोन जणांनी वरती आणलेला आहे, इथेच माहिती आहे का तुला?
नाही बा.
दोन जणांनी आणलेला वरती येतो.
बस पूर्ण लोखंडाशी नाही.
पुरं बीड बीड. वाव.
नाही, दौलताबाद फोर्टवरती हे बघा तोफ. आणि ते जाऊ द्या, हे बघा समृद्धी महामार्ग कुठनं कुठपर्यंत दिसतो, पूर्ण सरळ. त्या काळा पहाड तोफच्या वरती आणखी एक तोफ आहे, आपण तिथे जाऊ आता. वरती काढायचं की इथं काढायचं?
इथून जाताना लास्टवाला
काढू ना, तिथं आहे ना पायऱ्या, दोघांचा बी काढू ना.
मोबाईल ठेव, चालत चालत मोबाईल.
वर नको, चालू चालू.
पूर्ण तोप दाखवतो वरपर्यंत. हा बोल. ते काय पाणी आहे खाली.
लय मोठं.
झोपायला काहीच नाही एकदा. हॅलो गाईज, आम्ही म्हैसमाळ फिरायला आलोय.
Hello guys, I am reaching now Mhaismal.
आणि अशा प्रकारे माझ्या मिस्टरांची मी वॉच हरवलेली आहे.
आणि लाता खायसाठी तयार होत आहे.
नाही, वापस घेऊन जाईल काचा लाता का होईल.
आपण ते काय घेऊन रे मय पोंगे व पोंगे व पोंगे व पोंगे.
बड्डेला घेऊन देईन ना हो तुमच्या.
नाही रे, तेलकट येते.
अय, बड्डेला गिफ्ट देते ना तुमच्या माझ्या पैशाचे.
अरे मुतक्या तोंडावर.
हे हॅलो गाईज,
काऊन रे, मी तुम्हाला मैत्रीची तिथे म्हटलं सॉरी म्हणून राहील ना.
दूर रे,
नाही
दूर आहे
हॅलो गाईज,
नाही मला
तुला दूर.
रोड घ्यायला सांगितलं तुले.
इकडे ते मध्ये.
तिकडे काय जाणं आहे? ते दिसते का? तिकडे जाणं आहे आपल्याला. घे. हा, ते घे, मला घे तू, मला घे का.
बोला.
जाते का गाडी मागे काय माहिती बाबा.
हा असा रस्ता आहे.
तर हॅलो गाईज, आपण दौलताबाद फिरून झालेलं आहे, तर आपण जाऊ म्हैसमाळला. आता पाहुण्यावर सगळं कुठं आलो पाहून.
आता आपण दौलताबादचा किल्ला फिरून झालेला आहे पूर्ण. आता आपण जात आहे म्हैसमाळ
हो, म्हैसमाळ, म्हैसमाळ the hill station.
सूर्य डुबताना पाहण्यासाठी.
हो, संध्याकाळचा.
एकमेकांकडे पाहून
हो
उन्हाळा असून इथं असं वाटतंय की हिवाळा चालू आहे.
हो, म्हणून शर्ट काढून बसलो आम्ही.
हा.
गोळी घेतली पण म्हणून सगळं हल्ला. पाव रॉकेट आलं घ्यायला तुम्हाला.
कसं होईल मी तर
ड्रायव्हर
पाहिलं नाही
विठ्ठला भगवंता.
भाई, थंडी हवा रे किती भयानक डायरेक्ट.
सर्दी व्हायला लागली का दादा? आता बी नाही लागली सर्दी.
बरोबर घे.
तिकडे जाऊ मग आपण थोडा वेळ इकडे नाश्ता पाणी करू.
पहिले खाऊ, मग तिकडे जाऊन भाऊ. तिकडे काय मजा बी नाही.
तिकडे बी असेल ना बा काही खायला.
खाऊन घ्यायचं पहिले. आता म्हैसमाळ.
हा, म्हैसमाळ लय दूर आहे.
ते पण पाणी पडताना दिसते का नाही पाहुणे? घेऊ ना आपण.